Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच हायलँडरचे ब्रँडेड कपडे सवलतीच्या दरात प्रोझोन मॉल येथे मिळत आहे.
हाईलैंडर ला रहा है छत्रपति संभाजीनगर में the fashion riot. First 100 customers के लिए फ्री में शॉपिंग। अगर भाई, अगर आप फर्स्ट 100 कस्टमर्स में से नहीं है तो भी आपको सब कुछ मिलने वाला है एकदम स्पेशल प्राइस में, ये वापस नहीं मिलने वाला। हाईलैंडर के प्रीमियम पोलो टीज सिर्फ और सिर्फ मिलने वाले हैं 799 में। ये स्ट्राइप शर्ट जो मिलेगा सिर्फ और सिर्फ 799 में। ये कॉर्ड सेट्स आपको मिल जाएंगे 1199 में। ऐसे टेक्सचर शर्ट्स आपको मिल जाएंगे 599 में। और ये इवेंट चलने वाला है सिर्फ 48 आवर्स, मतलब 2 दिन के लिए। 16 आणि 17 August, first floor, Prozone mall, Chhatrapati Sambhajinagar, Maharashtra.
जाऊ दे संकेत, 2 बजे <laughs>
नहीं, सब अंदर ही हमारा.
संभाजीनगर. मी हितेश नारखेडे, हायलँडर स्टोअर टीममध्ये आम्ही सगळ्यांनी हायलँडर स्टोअर सुरू केलेला आहे. संभाजीनगरमध्ये फॅशनसाठी अवेअरनेस खूप वाढलेला आहे. हे जे यंग जनरेशन आहे, येणारं जनरेशन आहे, या जनरेशनसाठी हे फॅशनबद्दल खूप अवेअर आहे. त्यांना काहीतरी फॅशन प्रोव्हाइड करण्यासाठी आम्ही या ब्रँडचा स्टडी करून हा ब्रँड संभाजीनगरसाठी सादर केलेला आहे.
काय ऑफर आहे आज ब्रँड?
आज ऑफर रेग्युलर जर तुम्ही बघितलं तर आता प्रोडक्ट जर बघितले असतील तर या प्रोडक्टला ऑलरेडी काही डिस्काउंट्स आहेत, त्याला डिस्काउंट टॅग लागलेले आणि त्यात आज आणि उद्या असे 2 दिवसासाठी 30% ॲडिशनल बिलिंगवरती ऑफर आपण ठेवलेली आहे. त्यानंतर दुसरी एक ऑफर होती, 100 पहिल्या ग्राहकांसाठी ॲब्सोल्युटली फ्री असा एक प्रोडक्ट होता.
का तुम्हाला असं ब्रँड संभाजीनगरचा आणण्याची आवड?
संभाजीनगरमध्ये येत भारत हा भारत पूर्ण युथ तरुणांचा देश आहे. या संभाजीनगरमध्ये सुद्धा तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. संभाजीनगर शहर आता झपाट्याने वाढत चाललेलं आहे. पुढे येणाऱ्या काळात याच्यामध्ये वेगळी दिशा मिळते. तर अनेक तरुण शहरामध्ये नवीन दाखल होत आहेत. या तरुणांना अफोर्डेबल प्राईजमध्ये, म्हणजे ते सहजरित्या अफोर्ड करू शकतील या प्राईजमध्ये त्यांना काही नवीन फॅशन देण्यासाठी आम्ही बऱ्याच दिवसापासून शोधत होतो. तर या दरम्यान आम्हाला स्टडी करत असताना हायलँडर ब्रँड हा आमच्या आनंदजींनी, आनंद बेगमुखाजी आमचे पार्टनरच आहेत, त्यांनी काही सुचवलं की हा ब्रँड आपल्याला आणता येऊ शकतो. या ब्रँडचा स्टडी करून, या ब्रँडचे एथिक्स आणि ते सगळं बघून नवीन फॅशन्स, या ब्रँडची स्पेशालिटी अशी आहे की दररोज यांच्या 150 डिझाईन्स नवीन बनत आहेत. तर ते आम्हाला तरुणांसाठी आणायचा उद्देश होता आणि तो प्रयोग आमचा चालू आहे.
सर, हायलँडर म्हणजे काय शब्दात?
हायलँडर हे या ब्रँडचं नाव आहे.
म्हणजे विशेष नाव काही आहे त्यामध्ये असं काही म्हणजे?
विशेष नाव, जसं नाव आहे तसंच त्याची डिझाईन्स जशा आहेत, फॅशन जशी आहे तसं ते नाव पण हायलँडर हे फॅशनेबल नाव आहे.
हाय आहे.
हाय आहे सगळं.
लँड म्हणजे भारत देश आणि हायचा अर्थ की आपण सगळ्यात वरती असतो.
हा, अच्छा.
आणि मला वाटतं कदाचित या देशात, या जगात सगळ्यात मोठी युवा पिढी आहे ती याच देशाची आहे. आणि त्यामुळे या पूर्ण भारत देशाला सगळ्यात वरती नेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, तर जेव्हा आपण प्रेझेंट होतो तेव्हा सगळ्यात जास्त प्रेझेंटेबल कसं दिसू, आणि युवा वर्ग हा सगळ्यात जास्त मोठ्या पद्धतीने प्रतिनिधित्व करतो या देशात, आणि म्हणून त्या नावानेच हायलँडर नावाचा हा ब्रँड तयार झाला आहे. म्हणून मला वाटतं की त्याचंच प्रतिनिधित्व आम्हाला सुद्धा त्यांना मदत करायला काहीतरी मजा येईल, म्हणून त्या अर्थाने आम्ही हा ब्रँड आणि ह्या नावाने कदाचित हे आम्ही सुरू केले.
सर, व्हरायटीज
सर, ही कल्पना कशी सुचली तुम्हाला?
आमचे एक मित्र आहेत पारजी ओसवाल, त्यांच्याबरोबर आम्ही ऑलरेडी फॅशन इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे. त्यांच्याबरोबर काम करता करता आम्हाला एकदा अशी चर्चा चालू होती की बाबा आपण नवीन काय देऊ शकतो आपल्या सिटीला. त्यावेळेस हे करत असताना हायलँडर ब्रँडचे जे CEO आहेत श्यामप्रसाद सर, त्यांच्याशी आमची चर्चा झाली आणि त्यांच्यावर चर्चा करताना आम्ही असं डिसाईड केलं की पहिले आपण एक मुंबईला स्टोअर चालू केलं आहे, जसं आपण सेकंड स्टोअर इथे आपण संभाजीनगरला चालू करतो. त्या दृष्टीने आपल्या संभाजीनगरकरची जी युथ जनरेशन आहे ती कुठेच मागे राहायला नको फॅशनच्या बाबतीत. त्यासाठी हा एक छोटासा प्रयोग आम्ही
किती व्हरायटी आहे सर याच्यामध्ये?
किती प्रकारचे याच्यामध्ये
टी शर्ट
डिझाईन जसं सरांनी सांगितलं की डेली 150 डिझाईन बनतात ह्या ब्रँडचे आणि डेली 1 लाख प्रोडक्ट हे ऑनलाईन विकतात. परंतु हे लक्षात ठेवा की इथे जो प्रोडक्ट मिळतो तो तुम्हाला ऑनलाईनमध्ये मिळणार नाही आणि ऑनलाईनमध्ये जो मिळतो तो तुम्हाला इथे मिळणार नाही.
सर, संभाजीनगर.
तर मी सगळ्या संभाजीनगरकरांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी इथे येऊन गोष्टी पारखून, किंमत बघून नंतर हा प्रोडक्ट घ्यायचा की नाही घ्यायचा याचा निर्णय घ्यावा, पण एकदा येऊन एकदा व्हिजिट द्यावी हीच आमची सर्वांना विनंती आहे.
एवढी गर्दी आहे, काय याच्या मागचं कारण?
म्हणजे आज ही ऑफर जी ठेवली होती त्यानुसार ही गर्दी आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना, युथ वर्गांना ही ऑफर खूप आवडली आहे. त्यामुळं इथे जवळपास 7 वाजल्यापासून 500 विद्यार्थी आलेले आहेत.
आणि बाहेरगावावरनं पण काही विद्यार्थी आलेले आहेत. सकाळी मी आता जे बोलत होतो विद्यार्थ्यांशी, तर 4 ते 5 मुलं बुलढाण्यावरूनच रात्री आलेले आहेत. तर मुलांमध्ये याची क्रेज तुम्ही बघू शकता आणि ही क्रेज पुढे पण अशीच कायम राहील हीच आमची आशा आहे आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचा, संभाजीनगरकरांचा आम्हाला सपोर्ट, सहकार्य आवश्यक आहे.
आणि जसं हितेशजी आता बोलले, नवी पिढी जी आहे, युवा वर्ग, त्यांना नवीन काय हा प्रश्न असतो. 150 डिझाईन्स ज्या रोज बनतात हायलँडरकडून, ती डिझाईन परत रिपीट होतच नाही कधी. याचा अर्थ काय, रोज 150 नवीन डिझाईन्स इथे मिळतील आणि त्यामुळे प्रत्येक वेळेस नवीन काय, त्याचं उत्तर हायलँडर आहे.
किती रिस्पॉन्स मिळण्याची शक्यता सर कस्टमर?
मला वाटतं हे मराठवाड्यातलं सगळ्यात मोठं स्टोअर बनेल.
काय तरुणांना काय आव्हान करणार?
तर ॲक्च्युली हा जो ब्रँड आहे, म्हणजे आपण जर बघितलं, अगोदर फक्त ऑनलाईन होता आणि फक्त एक 10 महिन्यामध्ये यांनी ऑफलाईन स्टोअर्स ओपन केले आणि 40 स्टोअर्स यांचे आतापर्यंत ओपन झालेले. एक 700 स्क्वेअर फूटच्या स्टोअरपासून स्टार्टिंग केल्यानंतर आता त्यांचे 12,000 स्क्वेअर फूट एवढे स्टोअर्स झालेले आहेत. तर डेफिनेटली हा जो ब्रँड आहे हा एक खूप मोठा ब्रँड होत आहे आणि हा जो ब्रँड आहे हा तरुणांसाठीच ब्रँड आहे. तर तरुणांनी डेफिनेटली इथं एक व्हिजिट द्यायला पाहिजे, इथलचं फॅशन बघितलं पाहिजे आणि अपग्रेड व्हायला पाहिजे.
सोशल मीडियावर पण फार तुमच्या क्रेज वाढलेले आहे, काय सांगाल?
मला अगदी प्रामाणिकपणे वाटतं की सोशल मीडिया हा एक असा सध्याच्या मोमेंटला मीडिया आलेला आहे जो देशात सगळ्यात जवळून नव्या वर्गाला प्रेरित करतो आणि त्यामुळे या सोशल मीडिया थ्रूच खूप मोठ्या प्रमाणावर कनेक्टेड राहतात नवा वर्ग. आणि त्याच सोशल मीडियावर आम्ही जसं व्हरायटीबद्दल बोललो, तसं सोशल मीडियावर प्रत्येक मिनिटाला सगळ्या गोष्टी बदलतात आणि सोशल मीडिया हे खूप मोठं प्रमाण राहील. आणि आमचं इव्हन हायलँडर सुद्धा सोशल मीडियावर आधीपासून आहे. सो सोशल मीडियामुळे कदाचित आम्हाला ही यशस्वी सुरुवात करायला मिळाली.
काय सांगाल?
हा जो ब्रँड आहे हा यूथसाठी खूप चांगला आहे. मेनली कॉस्ट सेन्सिटिव्ह जर आपण विचार केला तर कॉस्टच्या हिशोबाने इकॉनॉमिकल आहे. बाकी जर कम्पेअर केलं दुसऱ्या ब्रँडशी, म्हणजे लो कॉस्ट पण नाही आहे, हाय कॉस्ट पण नाही, त्याच्या मधली प्राईस आहे. आणि मुलांमध्ये हायलँडर हा अमेरिकन प्रकारचा जास्त क्रेज असलेला ब्रँड आहे. मुलांना, आपल्या भारतीय मुलांना भारतीय किमतीमध्ये फॉरेनचा ब्रँड मिळतोय आणि आम्ही ते देऊ शकतोय, हा आम्हाला आनंद आहे.
सर, कमी किमतीमध्ये चांगला ब्रँड देत आहे, काय सांगता येईल त्याचं?
तेच मी तुम्हाला म्हणलं, जसं की आजच्या तारखेमध्ये मुलांचं काही 2-3 कॉम्पिटिशन ब्रँड आहे, पण किंमत त्यांची कमी आहे, पण त्याचा यूज जो आहे 2 किंवा 3 वापरानंतर खराब होतो तो कपडा. आमच्या ब्रँडचे कपडा तुम्ही कमीत कमी 10 ते 15 वेळेस आरामशीर वापरू शकता आणि त्यांना तुम्हाला लाईफ पण मिळेल. ती बाकीच्या कपड्यांना 2 महिने 3 महिने लाईफ मिळते, आमच्या ते कमी 1 वर्षाची लाईफ त्या कपड्यांना मिळते.
धन्यवाद.